ब्रह्मकुमारी ईश्व ईश्वरीय विश्वविद्यालय नारायणगावच्या साठावा वर्षाच्या ईश्वरीय सेवेचा जो वर्धापन दिवस आहे त्यानिमित्त उपस्थित असणारे सर्वच मान्यवर, विविध तालुक्यांमधून या ठिकाणी प्रतिनिधी आलेले आहेत, त्यांचं नारायणगावमध्ये मनापासून स्वागत करते. आपण या दोन हजार वीस पासून किंवा जे हे दशक आहे यामध्ये बघत आहोत की आयुष्यामध्ये अनसर्टनिटी किंवा अनप्रेडिक्टेबिलिटी जी वाढलेली आहे, म्हणजे आयुष्य जे आहे ते किती अनप्रेडिक्टेबल अनप्रेडिक्टेबल आहे, अनिश्चित आहे. आपण आज इथे श्वास घेतोय, उद्या घेऊ की नाही त्याची अजिबात शाश्वती नाही. त्यामुळे हा जन्म आणि मृत्यूचा जो प्रवास आहे, जे मृत्यू जो आहे जो कोणालाच टळ टळलेला नाही. आपण विमानाची दुर्घटना बघितली, त्याचप्रमाणे रेल्वेचे अपघात होतात किंवा कोरोनाचा काळ आहे जो कोरोनाने सर्वांना श्वासाचं महत्त्व सांग सांगितलं जे आपण आता अनुभवत आहोत. तर त्यामुळे आपल्याला हे निश्चित आहे की आयुष्य कोणाचंच खूप मोठं नाहीये. त्यामुळे आयुष्य जगायचं कसं आणि तो प्र जो प्रवास आहे जन्मापासूनचा आणि मृत्यूपर्यंतचा तो कसा जगावा, त्यासाठी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे स्पिरिच्युअल स्पिरिच्युअलिटी, आध्यात्मिकता. ही आध्यात्मिकता आपल्याला ज्या विविध संघटनांच्या माध्यमातून मिळते ती त्यातील एक महत्त्वपूर्ण संघटना म्हणजे ब्रह्मकुमारी प्रजापिता ब्रह्मकुमारीची जी संघटना आहे. ही संघटना ही संघटना मला जवळपास दोन हजार पंधरा सोळाच्या दरम्यान माहिती झालेली आहे. कारण सांगण्यास अत्यंत आनंद वाटतोय आणि मी त्या कोपऱ्यातून बघत असताना I was eagerly waiting की मी हे कधी बोलेन. डॉक्टर बियानी मॅम आलेले आहेत आमच्या कॉलेजच्या, ज्या मी एज्युकेशन घेत असताना, मेडिकलचं शिक्षण घेत असताना आम्हाला ॲनाटॉमीच्या ज्या शिक्षिका होत्या त्या इथे आलेल्या आहेत संगमनेरवरून. आणि मी मागच्या वेळेस सुद्धा त्यांचं जे नाव आहे ते नमूद केलं होतं आणि आज त्यांना मी समोर पाहून इतकं मला भारावून गेल्यासारखं झालं किंवा आनंद झाला की माझ्या ज्या शिक्षिका आहेत ज्यांच्याकडून आम्ही आदर्श घेतला आणि त्या आम्हाला या क्षेत्राकडे किंवा आध्यात्मिकतेकडे नेण्याचा प्रयत्न करायचा. आमच्या हॉस्टेलच्या मागेच प्रजापिता विश्वकुमारीचं ब्रह्मकुमारीचं एक केंद्र जे होतं ते होतं आणि त्या आम्हाला घेऊन जायच्या तेव्हा. तर त्यावेळी अल्लड वय असल्यामुळं त्याचं गांभीर्य समजलं नाही, परंतु आत्ता त्याचं गांभीर्य समजतंय. आयुष्यामध्ये स्थिर स्थावरता, शांती आणि पीस असणं किती गरजेचं आहे. आपण प्रत्येक वेळी किती एखाद्या वस्तूच्या मागे, एखाद्या गोष्टीच्या मागे लोभ, मत्सर, माया या सगळ्या गोष्टींच्या मागे इतकं धावत असतो की आपण जे मेन जे आहे आपलं शरीर, आत्मा याची काळजी घेणं किंवा याच्यासाठी फक्त बेसिक जे गरजा गरजा आहेत त्याच फक्त पुरवल्या तरी आपल्याला पुरेशा आहेत. हे आपल्याला ज्या ज्या माध्यमातून कळतं ते म्हणजे हे जे विश्वकुमार प्रजापिता ब्रह्मकुमारीचं जे केंद्र आहे त्या माध्यमातून कळतं. आणि तेव्हा आम्ही जास्त गांभीर्याने ते घेतलं नाही, त्याबद्दल मॅडमची मी मनापासून खूप माफी मागते. आणि त्यांनाही मला इथे या सरपंच पदावर, या गावाची सरपंच म्हणून बघताना जी अल्लड वयातली शुभदा होती आणि ही आज एवढी रिस्पॉन्सिबल वुमन झालेली आहे त्याबद्दल त्याचा नक्कीच गर्व वाटेल. आणि मॅडम, तुमचं नारायणगावमध्ये मनापासून स्वागत करते आणि इथं बोलवण्या बोलवण्या बोलवलं आणि बोलव बोलण्याची जी संधी मिळाली, बाबूभाऊंनी मगाशी सांगितलं की या स्टेजवर बसण्याची आमची योग्यता आहे की नाही माहीत नाही, परंतु इथे बसण्याचं जे भाग्य लाभलं त्याचा ग्रॅटिट्यूड आणि कृतज्ञता व्यक्त करते. धन्यवाद. ओम शांती.